नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना मिळणार वेतन आयोगाचा थकीत हप्ता, तर फरक चार हप्त्यामध्ये देण्याचाही निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमेचा दुसरा हप्ता दिला जाणार असून यासाठी तब्बल चौऱ्याऐंशी पॉईंट पंधरा कोटी रुपयाच्या निधीस अखेर मान्यता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ऐन दिवाळीत हा निर्णय झाला असल्यामुळे कर्मचारी आता मोठे समाधानी दिसून येत आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वीस कोटी रुपयाचा निधी देण्याच्या प्रस्तावाला सुद्धा सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना बोनसचे पण वाटप केले जाणार असून गुरुवारी झालेल्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे शुक्रवारी हा निधी त्वरित जमा झाला असून ऐन दिवाळीत पी एम पी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकासह बोनस देण्याचा मार्ग यामुळे मोकळा झालेला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची आता दिवाळी गोड होणार आहे. तसेच नुकतेच महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली असून या बैठकीत सातव्या वेतन आयोगाचा फरक चार हप्त्यामध्ये देण्याचा निर्णयसुद्धा झालेला दिसून येत आहे. या निर्णयानंतर आता महापालिकेचा साठ टक्के हिस्सा म्हणून चौऱ्याऐंशी पॉईंट पंधरा कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव शासनाचे स्थायी समितीसमोर मांडला होता आणि याच प्रस्तावाला समितीची मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. महत्त्वपूर्ण प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर आता कर्मचाऱ्यांना दुसरा हप्ता अदा करण्याची प्रक्रियासुद्धा सुरू करण्यात आलेली असून कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा दुसरा थकीत हप्ता मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.